मग काय वाटते तुम्हाला?
हा, इथं बघा साहेब, आता कोण यायचे हे जनता ठरवणार आहे. मग आता दहा वर्ष ते संजय काकाने आले, परत काय इलेक्शन आले त्या परत इथं कोणी पाच वर्षापूर्वी एकदा पण इथं संजय काकाला तालुक्यामध्ये आत फिरलेलं आलं नाही, बघितले नाही.
जो हमारा एरिया है ना, पूर्व भाग बोले तो चौवालीस गांव जे है, अ, अंडमान निकोबार आइलैंड है रहता ना, वैसा हो गया हमारा. धोबी का कुत्ता घर का नहीं घाट का नहीं, ऐसा हो गए. देखो को
कोण येणार निवडून?
ಓಟ್ ಅಂತೂ ನಾವು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ನಮ್ಗೆ ಯಾವಾಗ ಮಾಡಿದ್ರು ನಮ್ಗೆ ಸುಖ ಇಲ್ಲ. ಈ ಕಡೆ ಪೂರ್ವ ಭಾಗದಾಗ ಮೆಹಂದಿ ಬಚ್ಚಿ ಅಂದಾರ, ನಾವು ಒಟ್ಟು ಓಟ್ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ. ನೀವು ಬರುದು ಪ್ರಚಾರ ಮಾಡಿ ಹಂಗೆ ಹೋಗುದು, ನಾವೇನು ನಿಮ್ಗೆ ದಾನ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ಇದ್ರ ಬಿಟ್ಟು ನಾವೇನು ಹೇಳಂಗಿಲ್ಲ ನೀವು.
म्हैसाळचं पाणी जेणेकरून जे जतमध्ये यायचं होतं ते सांगोला भागला गेलं, हे काय खरं का नाही? मग आम्हाला एम बी पाटलाचं वेस्ट पाणी येतंय कुठनं, कर्नाटकातनं. वेस्ट पाणीमुळं इतके लोक इथं थोडे दिवस आता पाण्यावर वंचित झाले नव्हते.
ಎಲ್ ಹಿಡಿದು ಅವರು ಮುತ್ತೆ ನಡೆದು ಇತ್ತು. ಜತ್ ತಾಲೂಕು ಅವರು ಅನ್ಯಾಯ ಮಾಡ್ಯಾರ. ಅವರು ಅವ್ರ ಅಂತಕ ಕಮ್ತಿ ಕುರ್ಚಿತ್ತು, ಅವ್ರು ಮಾಡಿಲ್ಲ. ಅಂದ ವ್ಯಕ್ತಿ ಮತ್ತ ಚಲೋ ಇಲ್ಲ ಅನ್ನಲ್ಲ. ನೀನ್ ಗಾವ್ ಪಾತ್ರಲ್ಲಿ ಎಡ್ರುಗಳು ಮಾತು ಕೇಳಿದ್ರು ಏನ್ ಜತ್ ತಾಲೂಕ ಇಟ್ಟಾರ ಕುಲ್ಲ ಇಟ್ಟಾರ ಹಂಗೆ ಅವ್ರು.
नमस्कार, एकच डोल बिंदास बोल ह्या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण जत तालुक्यातील पूर्व भागातील अ, बोर्गी ह्या ठिकाणी आलेलो आहोत. इथले काही आपल्या संगट शेतकरी आहेत व नागरिक आहेत. लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आपण चर्चा करणार आहोत. बघूया इथल्या लोकांची काय प्रतिक्रिया आणि नेमकं त्यांच्या प्रामुख्याने मागण्या काय आहेत ते आपण जाणून घेण्यासाठी ह्या, ह्या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार.
हा नमस्कार.
लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत.
हा चालू आहे, माहित आहे मला.
कोण येणार निवडून, मग काय वाटते तुम्हाला?
हा, इथं बघा साहेब, आता कोण यायचे हे जनता ठरवणार आहे. मग आता दहा वर्ष ते संजय काकाने आले, परत काय इलेक्शन आले त्या परत इथं कोणी पाच वर्षापूर्वी एकदा पण इथं संजय काकाला तालुक्यामध्ये आत फिरलेलं आलं नाही, बघितले नाही. मग आता आमचं म्हणणं आहे की महाआघाडी राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि काँग्रेस म्हणून सांगली आता भारतामध्ये महाआघाडी, महाराष्ट्रामध्ये महाआघाडी केलेली आहे. महाआघाडी केल्यानंतर तुमचे तुमचे एक एक स्वार्थासाठी ते अटीने आमच्या सांगली जिल्ह्याची जागा हे पुन्हा प- अगोदरपासूनच हे काँग्रेसची जागा आहे. ह्या जागासाठी ते लोकांनी काय केलं तर आतलं ते चंद्रहार पाटील शिवसेनेला काय दिलेलं आहे हे आम्हाला काय ते मान्य आहे. मग इथं सांगली जिल्ह्यामध्ये आजपर्यंत शिवसेनेची एक ग्रामपंचायत नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही. हे लोकांनी ते क- खासदाराची ते ते दिले म्हणणार हे कसं निवडून येणार? येणार नाही. तर असं आमचं म्हणणं काय, हे आमचं चंद्रा महाआघाडीमध्ये त्यांची अटी बाजू ठेवून हे जागा काँग्रेसला आहे, काँग्रेसला दिली तर शंभर टक्के ते निवडून येणार. कुणाला तरी देऊ दे, ते व्यक्ती आमचं कुणा सांगणार नाही. महाआघाडी काय काँग्रेसला जर तिकीट दिलं तर हे काँग्रेस जिल्हा सांगली जिल्ह्याचे महा अगोदरपासून स्वतंत्रपासून एकोणीसशे सत्तेचाळीस तर काय स्वतंत्र झाले, दोन हजार चौदा पर्यंत हे काँग्रेसचीच जागा आहे. आता मोदी लाटामध्ये काय गेले गेले ना गेलेले आहे, हे मोदी लाटा गेले, मग परत ते, ते गेले म्हणून असं काय होणार? शेवटी जिंकण्याचं आहे. त्यासाठी आमचं म्हणणं आहे की या सांगलीला जर काँग्रेसला जर ते उमेदवार दिली, ते कुणाला नाव सांगणार नाही, त्यांनी असं करा काँग्रेसला जर तुम्ही दिली ते शंभर टक्के निवडून आमचं हे वैयक्तिक म्हणणं आहे.
मला सांगा, आज सध्याला गेले दहा वर्ष संजय काका खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय सांगशील तुम्ही?
असं खासदार आहे साहेब, त्यांच्या कामाबद्दल काय केलेच नाही. उगाच घेत वोट घेताना आम्ही म्हैसाळचं पाणी आणतो, ते पाणी आणतो, सांगायचं निघून गेलायचं. कोणी आलं तर हेच मग देवळामधून सांगितले, हे देवळा हनुमंत देवळामधून ते संजय काकांना सांगितलं होते, तसं करतो हे सगळं. ते पाच वर्ष गेला, मग हे परत दहा वर्ष गेलेले, ते परत इथं काय आले नाही, ते काय आमचं काय काम केले नाही.
आता महाविकास आघाडीतून चंद्रहार पाटील निवडणुकीला उभारल्यात आणि त्यांच्या विरोधात संजय काका, ह्या दोघांच्या मध्ये विशाल दादांनी जर अपक्ष म्हणून उमेदवारी जर जाहीर झाली तर काय होईल नेमकं?
हा उभारले. हा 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 अपेक्षा जर उमेदवार झाली तर हे तालुक्याचे सगळे लीडर ते सगळे सोडून ते म-, वि-, आ, विशाल पाटीलच निवडून आणणार आहे लोक. आम्ही पण ते विशाल पाटीलच आणणार आहे. ते परत कुठेतरी जाऊ दे, तसं काय नाही आमचं हे म्हणणं आहे. आम्ही सांगितलं तुम्ही काँग्रेस असं काय नाही, तू काँग्रेस बरखास्त करा तुम्ही, मगर तुम्ही उभा राहा. ते का-, काँग्रेस सीट जिल्हे दिले तर ते आम्ही घालणारच आहे. ते आपण जर बंड जर केली ते शंभर टक्के निवडून येणारच आहे.
मग आता दहा, आता दहा वर्षाला केंद्रात मोदी सरकार आहे, ह्याच्या अगोदर अं, काँग्रेस सरकार होतं.
हा हाय हा
त्या काँग्रेस सरकारच्या काळात वसंतदादाच्या खानदानातून आमदार खासदार या जिल्ह्याला बरंच वेळेला निवडून आले ते.
हा हा आलेले
मग ज्या वेळेला त्यांच्या माध्यमातून ह्या आपल्या तालुक्याला पाणी आलं नाही, आता समजा विशाल दादाने जर निवडून आले तर सक्षम होतील का आपल्या जत तालुक्यात सुफलाम सुफलाम करण्यासाठी?
हा हा होणार आहे. ते त्यावेळी काय होत नाही म्हणलं तर राजाराम बापू पाटील आणि वसंतराव बापू पाटील हे दोघा नेत्यामुळे हे सांगली जिल्हा इथे गेले तर होणार नाही. म्हणून ते त्यांचं भांडणामुळे प्रकाश बापू पाटील आता ह्याच्या मागं पण त्यांचा मुलगा जयंत पाटील आहे, हे खेळ खेळायला लागले, हे आम्हाला कळतंय. म्हणून मी शेतकरी म्हणून मी सांगतो. म्हणून ते काय नाही, जे ते आलं तर ते आता ते त्यांचा आई वडिलांचा विचार करून ते विशाल पाटील काम करणार असं आमचा म्हणणं आहे. त्याला तर ते निवडून आम्ही येणारच.
नमस्कार, बोलिए सर.
आता मग लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, काय वाटतं तुम्हाला, कोण येणार निवडून काय?
मैं हाँ चालू है सर, बोलिए. ऐसा कैसा नहीं, ये बॉर्डर एरिया है ना, डिस्प्यूट एरिया है. अभी यहाँ तो कुछ डेवलपमेंट नहीं हो गए, कौन करना वाला भी नहीं है. जो हमारा एरिया है ना, पूर्व भाग बोले तो चौवालीस गांव जे है, अ, अंडमान निकोबार आइलैंड है रहता ना, वैसा हो गया हमारा. धोबी का कुत्ता घर का नहीं घाट का नहीं, ऐसा हो गए. देखो कौन देखेंगे क्या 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 होता है.
आता लोक
आता तो डेवलपमेंट भी नहीं हो गया, कुछ भी डेवलपमेंट नहीं हो गया.
लोकसभेच्या इलेक्शनसाठी महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील, परत अ, संजय काका पाटील आणि इसके बीच में विशाल पाटील अगर अपेक्षे रहे तो क्या होने वाले वाला?
देखेंगे क्या होता है. नहीं नहीं सर, देखेंगे बाद में देखेंगे. है वो तो है है अच्छा है, आदमी अच्छा है, करते हैं काम मेरे ख्याल से वो.
विशाल पाटील, उनके बारे में आपके इरादे क्या है?
हाँ, अच्छा है, क्या है प्रॉब्लम?
अगर अ, अपेक्ष खड़ा रहे तो आ जाएगा क्या?
आ जाएगा, आ जाएगा.
आ जाएगा.
अगर वो कांग्रेस का चिन्ह रहे तो, नहीं तो बोल नहीं सकते.
नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ ದಾದಾ, ನಮಸ್ಕಾರ.
महाविकास आता सध्याला लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत.
ಆ, ಚಾಲೂ ಇಲೆಕ್ಷನ್ ಚಾಲೂ ಅದ.
कोण येणार निवडून?
ಆದ್ರೆ ಓಟ್ ಅಂತೂ ನಾವು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ನಮ್ಗೆ ಯಾವ್ದು ಮಾಡಿದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಸುಖ ಇಲ್ಲ. ಈ ಕಡೆ ಪೂರ್ವ ಭಾಗದಾಗ ಮೆಂಡಿ ಬಚ್ಚಿ ಅಂದಾರ, ನಾವು ಒಟ್ಟು ಓಟ್ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ. ನೀವು ಬರುದು ಪ್ರಚಾರ ಮಾಡಿ ಹಂಗೆ ಹೋಗುದು, ನಾವೇನು ನಿಮಗೆ ದಾನ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ಇದ್ರ ಬಿಟ್ಟು ನಾವೇನು ಹೇಳಂಗಿಲ್ಲ. ನೀವು ಅಲ್ಲೇ ಮಾಡಿ ಅಲ್ಲೇ ಸುಧಾರಿಸ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಕರೋಡ್ಪತಿಯಾಗಿ ಅಲ್ಲೇ ಕೊಂಡ್ರಿ, ನಮ್ಗೇನು ಖರ್ಚಿಲ್ಲ ಅದು. ನಾವು ದುಡಿದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬಂಗಿಲ್ಲ, ನಾವು ದುಡ್ದಾಕ ನಮ್ಮ ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬುದದ. ನೀವೆಲ್ಲ ಮಾಡ್ತೀರಿ, ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಎಲ್ಲರೂ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಮಂದಿ ಕೊಂಡು ತುಂಬ್ಕೊಂಡು ಕೊಂಡಿರ್ತಾರೆ, ಮನಿ ಎಲ್ಲ ಏರಿ ಬಂದವು ನಿಮಗೆ. ನಮ್ಗೆ ಏನು ಜೀರೋ ಮಾಡಿ ತೆಗ್ದಾರ. ನಾವು ಅದ್ರದ್ದು ನಾವು ಮನೆ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ನೀವು ತಿಳ್ದಂಗೆ ನೀವು ಮಾಡ್ಕೊ ತೋರಿ ಇಟ್ಟೆ ಹೇಳೋರು.
ಈ ಸದ್ಯಕ್ಕ अ, संजय काका.
ಸಂಜೆ ಕಾಕ ಅವ ಗೋಣಾಳಿ ಚಾ ಕುಡಿಸಿ ನಾವು ಮೂರು ವರ್ಷ ಇಲ್ಲಿ ಬಂದಾಕ್ರ ಅವ ನಮಗೆ ಯಾರು ಖೂನ್ ಹಿಡಿಯಲ್ಲ. ಈಗ ಅವ ಮೋದಿದಿಂದ ಸಂಜೆ ಕಾಕ ಅದ ಈಗ ಮೋದಿದಿಂದ ನಾವು ಬರ್ತಿತ್ತಿಲ್ಲ ಅವ. ಆದ್ರೂ ಬರ್ತಾನೆ ಬಿಡ್ತಾನೆ ಏನೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅವ ಹಣೆ ಬರ. ಆದ್ರೂ ನಾವು ವಿಲಾಸ ಹಿಡ್ಕೊಂಡಿದ್ದೇವು, ಬಡ್ಡಿ ಹಿಡಿದು ಇಕ್ರಮ್ ಹಿಡ್ಕೊಂಡಿದ್ದೆವು, ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಕೋತೇ ಬಂದಿದ್ದೆವು. ಯಾರು ಮಾಡಿದ್ರು ನಮಗೆ ಏನು ಹಿತ ಮಾಡಿಲ್ಲ. ಇದು ಹೋಗಿ ಸೆಲ್ಲ ಅದು ಫೋಟೋನು ಇಡು ಅವ್ರ ಮುಂದೆ ಮಲ್ಕಪ್ಪ ಬೆರೆದಾರ ಮಾತಾಡಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಎಲ್ಲ ಅಂದರ್ ಮುಂದೆ ಅವರಿಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತು. ನಾ ಮಾತಾಡೋ ಧನಿಕ್ ಹೊಣ ಹಿಡಿತಾರೆ. ನಾವು ಭವಿಷ್ಕರ ಹಾಕೋರು ಈ ವರ್ಷ ಓಟ್ ಹಾಕಂಗಿಲ್ಲ ದಾದಾ. ಎಲೆಕ್ಷನ್ ಬರೋಣ ಓಡಿ ಬರ್ತಾರೆ. ನಾಲ್ಕು ವರ್ಷ ನಾನು ಮನ್ಕೊಂಡ್ರೆ ನೀವು ಈಗ ಇಪ್ಪತ್ತು ವರ್ಷ ಅಂದರ್ಗಳು ಆಗಾದ್ರು ನಾಲ್ಕೈದು ಮಂದಿ ಎಲ್ಲಾರು ನಾ ಮಾಡ್ದ ನಾ ಮಾಡ್ದ ತೋಡಿದಾರ ಒಂದು ಗವನ ಹಾಕೊಂಡು ಬಂದು ಹೇಳಿದ್ರು, ಏನೇನು ಮಾಡಿಲ್ಲ ಅವರು. ಒಟ್ಟು ಈಗ ನಮಗೆ ಏನ್ ಬೇಕಾಗಿತ್ತು, ಜನ ಸಾಯ್ತದ ಅಂದಾಕ್ರೆ ನೀರಿಂದ ಏನ್ರ ಒಂದ್ ಜರ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟು ಮಾಡಿದ್ರೆ ಈ ಮುಂದೆ ಇಲೆಕ್ಷನ್ ನಿಂದಿರ್ಲಕ್ಕ ಏ ಮಾಡ್ಯಾರ ಪುಣ್ಯವಂತರ ಅಂತೇಳಿ ನಾವು ಓಟ್ ಹಾಕ್ತಿದ್ದೇವಲ್ಲ, ಅದು ಅವ್ರಿಗೆ ಕಲ್ಪನೆನೇ ಇಲ್ಲ. ತಳಗ ಕೂರ್ಚಿ ಮ್ಯಾಲ ಫ್ಯಾನ್ ಅಗದಿ ನಾಲ್ಕು ಹಾಜರ ನಾ ಅಂದಾರ ಈ ಟೈಪ್ ಅವ್ರು ಕೂತ್ ಬಿಟ್ಟಾರ. ಇವೆಲ್ಲ ತಳಗ್ ಜ ತಾಲೂಕು ತಳಗೆಲ್ಲ ಮೆಂಡಿ ಬಚ್ಚ ಅಂದಾರ ಅವ್ರು.
मोदी सरकारकडून दोन हजार रुपये प्रत्येकाला शेतकऱ्याला मिळतात त्या.
ಅವ ಮೋದಿ ಬಿಟ್ಟಾನ, ಕರ್ನಾಟಕ ಆರ್ ಸಾವಿರ ಬಿಡು ಜಾಗ ಬಾರ ಹಜಾರ್ ಡೊನೇಷನ್ ಬಿಟ್ಟಾನ. ಇಲ್ಲಿ ಮಾತ್ ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ಸಾವಿರ ವಾರ್ಡ್ ಮಾಡ್ಯಾನ. ಅವನಿಗೆ ತಪ್ಪ ಪುಕಾಟ್ ಮಾಡ್ಯಾನ, ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಯಾನ. ಇನ್ನು ಶೆವಟಿ ಹೊರತಾಗಿ ಅವನು ಮೂರ್ ಮಂದಿ ಕೊಟ್ಟು ತಳಗ್ ಒಯ್ಯವನ ನಮಗ ಅವನು ಮಾಡ್ತಾವನ್ಯಾನ. ನಿನಗೆ ಏನ್ ಬಾರ ಹಜಾರ್ ಕೊಟ್ಟಲ್ಲ, ಇದ್ರ ಹತ್ತು ಪಟ್ಟು ತೊಳವನ. ನಮಗೂ ಅವ್ರು ಕೊಟ್ಟ, ನಾವು ಮ- ನಮಗೂ ಹಾಕವನೆ ನಿಮಗೂ ಹಾಕವನೆ. ಮಣ್ಣಾಗ ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು ಅವ್ರಲ್ಲಿ ಅವ್ರು ಇರ್ಲಿ, ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಾವ್ ಇರ್ಲಿ, ಒಟ್ಟು ಹೋಟ್ ಅಂತ ಹಾಕಂಗಿಲ್ಲ. ಅವ್ರ ನಿರ್ಮಾಣ ಅಲ್ಲೇ ಕುಂಡ್ರಿ, ನಾವ್ ಇಲ್ಲೇ ಕುಂಡ್ರಿ. ನಮಗಂತೂ ದುಡ್ಡು ತಪ್ಪಿಲ್ಲ.
नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, काय वाटते कोण येईल निवडून?
हम्म. बघा, ज्याचं ताकद आहे तो निवडून येईल. आमच्या जिल्ह्यात तर काँग्रेसचं तिकीट घालवले होतं. पहिला दोन वर्ष दोन टर्म झाले असंच केलं होतं. मग ज्याचं काय होईल म्हणजे ताकदवर निवडून येईल असं असं वाटतंय.
गेले दहा वर्ष झाले संजय काका खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय वाटते तुम्हाला?
हम्म. संजय काका आता काय, ते खासदार आहे तर काम करते तर ते तालुकापर्यंतच आहे, ठराविक आहे. असं येते ते जे लोक मोठे असतात त्यांच्या घरी येतात, ते संपर्कमध्ये येतात आहे. पण ते सगळ्या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये त्यांचं काय बीजेपीचं मोदी वहिवाट प्रमाण चालू आहे.
समजा विशाल पाटील ह्या दोघांच्या मध्ये जर अपक्ष जर उभारले तर काय होईल नेमकं?
हम्म. हम्म. नाही, विशाल पाटलाचं एक कसं माहिती आहे का, त्याचं हो- होण्यासारखंच असं झालं, त्याने जर उभा राहिले तर होईल अपक्षमध्ये बी. मग आता पक्ष होऊन नंतर मला तर शंभर टक्के होतं, अपक्ष राहिले तर पन्नास पन्नास टक्के असं पकडता येते.
गेले दहा वर्ष संजय काका खासदार आहेत, तिथल्या लोकांना वारंवार आश्वासन दिले, पाणी देतो, काय विकास काम, ह्याबद्दल ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
हम्म. हम्म. काय नाही, ते काय होत नाही, पाणी कोणी आणत नाही.
ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
बघा, आमच्या जत तालुक्यामध्ये पाण्याचा एकच प्रश्न आहे, दुसऱ्याचा काहीच प्रश्न नाही. आणि आम्ही असोपर्यंत आता आम्ही बघा दोन हजार चार मध्ये आम्ही इलेक्शन दोन हजार एक दोन पासून आम्ही इलेक्शन करतोय. दोन हजार चार मध्ये अं, खा- सुरेश खाडे आलता, लक्ष्मीपुत्र म्हणून त्याला निवडून आणलंय आमदारला, तो पाणी आणतो म्हणला. मग तेव्हापासून अजून पाणी येतेच. आणि ते म्हैसाळचं आम्ही बघतोच, आम्ही सगळं बघितलंय की आता काय पाणी याचा विचार करत नाही, ते देव देणार आम्ही घेणार हे असंच आहे. आमच्या जत तालुक्यामध्ये पाण्याचा काही विचार करायचा, फक्त इलेक्शन वोटिंग काय करायचं करत टाकायचं, पाण्याचा विचार करत नाही.
गेले पाच सहा महिने अगोदर ह्या जत जत पूर्व
हम्म? द्या मर्दा.
गेले पाच सहा महिने अगोदर ह्या जत पूर्व भागातील लोकांचं वादळ उठला होता, आम्ही कर्नाटकमध्ये जातो आणि आम्हाला पाणी द्या, नाहीतर कर्नाटक जातो.
हम्म. होय.
याबद्दल तुम्हाला काय वाटतं? दोन हजार एक कोटी आता मंजूर झाले महाराष्ट्र शासनाकडून, केंद्र शासनाकडून, तिचं काम चालू आहे का नाही, काय तुम्हाला नेमकं त्या माध्यमातून पाणी तुम्हाला मिळेल का नाही असं तुम्हाला आशा वाटते का?
हम्म. हम्म. ब- बघा सर, म्हैसाळचं पाणी जेणेकरून जे जतमध्ये यायचं होतं ते सांगोला भागलं गेलं, हे काय खरं का नाही? मग आम्हाला एम बी पाटलाचं वेस्ट पाणी येते कुठनं, कर्नाटकातनं. वेस्ट पाणीमुळं इतके लोक इथं थोडे दिवस आता पाण्या वंचित झाले नव्हते. मग आता पाणी आम्हाला येणार कर्नाटकमधूनच, मग सगळं आम्हाला फॅसिलिटी कर्नाटकच्याच मिळते. मग महाराष्ट्रात आम्हाला काय फॅसिलिटी आहे? पाणी नाही. म्हैसाळचं पाणी येते सांगोलाला जाते, जतला काय आता ते आले बबलादा माडग्याळा, आता कुठं पाईप घालून हे तेवढं, आणि हे काय पाणी पुरवठा होत नाही हो.
पाणी कसं माहिती आहे, कर्नाटक न्यायालय सगळं कर्नाटकवर फेर आहे आणि इथं सगळं कन्न कन्नड माध्यम आहे. पूर्व भागात आहे कन्नड माध्यम आहे. आणि जास्तीत जास्त सगळं काय अनुदान मिळत असेल तर कर्नाटकात. आता इथं बी परवा हिनी आलते इथे.
माझा प्रश्न काय आहे, दोन हजार रुपये शे- महाराष्ट्र शासन केंद्र शासनाने ज- मंजूर झाले, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी का सत्याऐंशी कोटी मंजूर झाले, त्याचं काम चालू आहे सध्याला.
हम्म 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 हम्म
आता ते पाणी आपल्या जत तालुक्याला ह्या शेवटपर्यंत पोचल का, असं तुम्हाला काय ह्या काय वाटतं तुम्हाला असं?
काम चालू झालंय, येऊन पोचेपर्यंत कोणचं गॅरंटी नाही. शेसंग तलाव, बिवरगी तलाव हे सगळं भरल्याशिवाय इकडच्या भागात लोकांना पाणी येत नाही. बंधार आहे तिथे सध्या चार पाच, ते सगळं भरून आता हे बंधार भरणं, हे पाणी सोडणं, हे काय आम्ही बघतो का नाही माहीत नाही, तर बी आहे काम चालू आहे, चालू आहे. असं आलं तर बरंच आहे ते ब- तर आम्ही म्हणत नाही हे येतंय पाणी तुम्ही बी, असं मी काय सांगत नाही. मी एक पक्षाचा असू दे नसू दे, पण लोकांना कसं सांगत नाही बाबा हे पाणी आणणार, हे आणलं तसं काय सांगत नाही. आलं बरंच, नाही आलं तर आपलं नशीब आहे तसंच आहेच.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत सध्याला.
हां, चलो
आता अं, भारतीय जनता पार्टीकडून संजय काका उमेदवारी जाहीर झाल्या, महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर झाल्या.
हां हां.
मग त्या दोघांच्या मध्ये विशाल पाटील अपेक्ष जर उभारले तर काय होईल नेमका, काय वाटते, कोण येईल निवडून?
विशाल पाटील ಹಿಡಿದು ಅವರು ಮುತ್ತೆ ಹಿಡಿದು ಇತ್ತು. ಜತ್ ತಾಲೂಕು ಅವರು ಅನ್ಯಾಯ ಮಾಡ್ಯಾರ. ಅವರು ಭೀ ಅವ್ರ ಅಂತಕ ಕಮ್ತಿ ಕುರ್ಚಿತ್ತು, ಅವ್ರು ಮಾಡಿಲ್ಲ. ಅಂದ ವ್ಯಕ್ತಿ ಮತ್ತ ಚಲೋ ಇಲ್ಲ ಅನ್ನಲ್ಲ. ನೀ ಗಾವ್ ಪಾತ್ರಲ್ಲಿ ಎಡ್ರುಗಳು ಮಾತು ಕೇಳಿದ್ರು ಏನ್ ಜತ್ ತಾಲೂಕ ಇಟ್ಟಾರ, ಕುಲ್ಲ ಇಟ್ಟಾರ ಹಂಗೆ ಅವರು. ಅದು ಏನು ಇಸ್ಪೆಟ್ ಆಡೋಳಗೆ ಒಂದು ಎಲಿ ಮುಚ್ಚಿಡ್ತಾರ, ಹಂಗೆ ಜತ್ ತಾಲೂಕ್ ಮುಚ್ಚಿಟ್ಟಾರ ಅವ್ರು, ಮುಚ್ಚಿಟ್ಟಾರ. ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರು ಮಾಡಿದ್ರೆ ಮನಸ್ಸು ಮಾಡಿದ್ರೆ ಸ್ವತ್ತು ರೊಕ್ಕಿಲ್ಲ ಮಾಡ್ಬೋದು. ವಿಶಾಲ್ ಪಾಟೀಲ್ ಅದು ಅವ್ರ ಮತ್ತೆ ಕಾಕ ರಗಡ ಅಪಾಟ್ ರೊಕ್ಕ ಇದ್ದು ಮಂದಿ ಅಂದ್ ಕುರ್ಚಿನೇ ಐವತ್ತು ಅರವತ್ತು ವರ್ಷಗಟ್ಲೆ ಅವ್ರದೇ. ಅಂದ ಪಕ್ಷ ಪಾತ್ರ ಎಲ್ಲ ಬರಲ್ಲ ಇದ್ರಾಗ. ನಾವು ಅದ್ರಾಗ ಇರೋದು ಇದ್ರಾಗ ಇರ್ಬೋದು. ಇವತ್ತು ಇದ್ರಾಗ ನಾಳೆಗೆ ಅದ್ರಾಗ ಮತ್ತೆ ಹೆಂಗೆ ಇಚ್ಛಾ ಪರವಣ ಬರ್ತಾ ಹಂಗೆ ಹೋಗ್ಬೋದು. ಆದ್ರೆ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಕರೆ ಕೆಲಸನೇ ಮಾಡಿಲ್ಲ ಅವರು. ಆಯ್ತು ಒಂದು ಚಂದ್ರಕಾರ ಹಾರ್ ಪಡ್ಲ ನಾವು ಜನರಿಗೆ ಗುರ್ತಿಲ್ಲ. ನಾಳೆಗೆ ಯಾರ ಜೀವನ ಆ ಕಡೆ ಹೋಗವ. ಸಂಜೆ ಕಕ್ಕ ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಗುರುತಿತ್ತು ಅಟ್ಟೆ. ಜತ್ ತಾಲೂಕ ಯಾರು ಸಂಜೆ ಅನ್ನೋದು ಯಾರಿಗೂ ಗುರುತಿತ್ತಲ್ಲ. ಹತ್ತು ವರ್ಷ ಆಚೆ ಬಂದ ಸಂಜೆ ಕಕ್ಕ ಅಂತ ಎಲ್ಲರ ಬಾಯ ಬಂತು. ಅವನು ಭೀ ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ.
ಅವ ಅವ್ನ ಬಾಯಿದ ಮಾಡ್ಯಾರ ಬಿಲ್ಲಾಕಿ.
ಮತ್ತ ಅಂದ್ ಇಲ್ಲಿ ಏನು ಇಲ್ಲೇ ಇಲ್ಲ, ಹೆಂಗ್ ಮಾಡಕ್ಕದ? ಯಾರಿಗೆ ಓಟ್ ಹಾಕ್ಬೇಕು, ಯಾರಿಗೆ ಬಿಡಬೇಕು ಜನರಿಗೆ ತಿಳಿಯಲ್ದು. ಅಂದ್ ಭಾಳ ಓಡಾಡಿ ಇವ್ನಿಗೆ ಹಾಕ್ರಿ ಅವ್ನಿಗೆ ಹಾಕ್ರಿ ಓಟ್ ಹೇಳಕ್ ಗೊತ್ತ. ಏ ರೊಕ್ಕ ತೊಗೊಳಕ್ ಕಾಣತಾವ ಭಾಳ ಹೇಳಕತ್ತಾನಂತಿದ. ಭಾಳ ಒತ್ತಾಗಿ ಓಟ್ ಹೆಂಗಿದವ್ರಿಗೆ ಹೇಳಕ್ಕಿಲ್ಲ. ಭಾಳ ಒತ್ತಾಗಿ ಇವ ಚುಲಾನ ಆರಿ ಕೊಟ್ರೆ ಹಾಕ್ತಾರ ಓಟ, ಮಾಡ್ತಾನ ಕೆಲಸ ಹೇಳಕ್ ಹೋದ್ರೆ ಏ ಭರ್ಪೂರ್ ರೊಕ್ಕ ಕಿಶೆ ಹಾಕೋಣ ಹೇಳಕತ್ತ ನಡೆಯತ್ತ.
ನೀವು ಹಾಕತ್ತಾರ ಮತ್ತೆ ನೀವು ರೊಕ್ಕ ತೊಳಿ ಹಾಕತ್ತಾರ.
ಮುಂದೆ ಹೆಂಗ್ ಮಾಡೋದು?
आता सध्याला
ಅವ್ರಿಗೆ ಓಟ್ ಹಾಕಿ ನಮ್ಗೆ ಓಟ್ ಹಾಕ್ತಾರ.
विशाल पाटील जर अपक्ष जर उभारले तर काय होईल नेमकं, काय वाटतं तुम्हाला?
ಹಾ, ಕೆಲಸ ಮಾಡ್ದ ಈಗ ಅನುಭವ ಆಗ್ಯದ ಅವ್ರಿಗೆ. ಅವ್ರ ಹಿರಿಯರ್ ಹೋಗ್ಯಾರ. ನಾವು ಕೆಲಸ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರ ಹತ್ರ ಪೆಂಡಿಂಗ್ ಇಟ್ಟು ಕೂಡಲೇ ಇವೆಲ್ಲ ಭಾಗದ ಕೆಲವೊಂದು ಹಳ್ಳಿಗಳು ನಮ್ಮ ಮ್ಯಾಗ ನಾರಾಜ್ ಆಗ್ಯದ. ನಾವು ಮಾಡ್ಬೇಕು, ನಮ್ಮ ಹಿರಿಯರ ಹೆಸರು ಉತ್ತರ ಹಂಗೆ ತೋರಿಸ್ಬೇಕು, ಇಡಬೇಕು. ಅವರಲ್ಲಿ ಆಸೆ ತೋರಿಸಿದ್ರೆ ಐತಿ. ಅರೆ ವಾದ ಸಲನೂ ಆಗಿಲ್ಲ ಅವ್ರ ಕೆಲಸ. ಮತ್ ಈ ಸಲ ಅನ್ಕಪ್ಲೆ ಆಗ್ಬೋದು, ಇಲ್ಲ ನಂಗಲ್ಲ, ಆಗ್ಬೋದು. ನಾವೇನ ಅನ್ನಂಗಿಲ್ಲ. ನಮ್ಮ ಒಬ್ರು ಒಟ್ಲೆ ಇರಂಗಿಲ್ಲ ಅದು. ಸಾವಿರಾರು ಮಂದಿ ಕೂಡ್ದಕ್ರೆ ಆಗ್ತಿರ್ತದ ಕೆಲಸ. ಹತ್ತು ಬಳ ಟಾಳಿ ಹೊಡೆದಕ್ರೆ ಟಾಳಿ ಆಗೋದು ಇರಂಗಿಲ್ಲ. ಅದ ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ಚಲೋ ಮನುಷ್ಯ, ಅದ್ರಿಲ್ಲ ಹಂಗಲ್ಲ. ಆಯ್ತು, ಸಂಜೆ ಅವ ಯಾರು ಚಂದ್ರಕತ್ ಹಾರ ಪಡ್ಲಿ ಅಂತ ಮುಖಾರಿ ನೋಡಿಲ್ಲ. ಹೊಸ ಹೆಂಡ ಅವ ಯಾವ ಅವ ಅಂತ ಸಂಜೆ ಕಕ್ಕ ಬರ್ತಾನ ಹೋಗ್ತಾನ, ಅದೇನಿಲ್ಲ. ಹತ್ತು ವರ್ಷ ಆಗ್ಯದ ಬಿ ಕೆಲಸ ಆಗ್ಲಿಲ್ಲ. ಕೆಲವೊಂದು ತನ್ನ ಚಪ್ಪದಾಗ ಮಾಡ್ಯಾನೋ ಬಿಟ್ಟನೋ ಅವ್ರಿಗೆ ಗುರ್ತ. ನಮ್ಮ ತಾಲೂಕದಾಗ ಕೆಲಸ ಇಲ್ಲ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ತಾಲೂಕದಾಗ ಸಂಜೆಕಂದು ಓಡಾಡ್ಕೊಂಡು ಹೇಳಕ್ ಬರ್ತಾರ ಕೆಲವೊಂದು ಈ ಗ್ಯಾಂಗ್ ಕೂಡಿದ ಗ್ಯಾಂಗ್. ಅರೆ ಅವ್ರಿಗೆ ಏನು ತುತ್ತು ಏನ್ರಿ ಅದು ಬೇಕು ಇದು ಬೇಕು ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಹೋಗೋಣ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ. ಜನಸಾಮಾನ್ಯ ಕೆಲಸ ಇಲ್ಲ. ವ್ಯಕ್ತಿ ಸಾರು ತಮ್ಮ ವೈಯಕ್ತಿಕ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಬಂದಿರ್ಬೇಕು, ಸಾವಿರ ಜನರ ಕೆಲಸ ಇಲ್ಲ. ಹಿಂಗದ ಲೆಕ್ಕ.
नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत.
चालेल.
अ, भ- भारतीय जनता पार्टीकडून संजय काका, महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील. बरं, ह्या दोघांच्या मध्ये विशाल दादांनी जर अपेक्षा उभारले तर काय होईल नेमकं?
अहो काय व्हायला काय, कोणाला तुम्ही मतदान दिलं तर पैसे देऊन सगळे एकात घ्यायला लागले तर काय करायचं कोणाला देऊन? आम्ही देतो एकाला आणि वर होतो एक. काय करायचं कोणाला देऊन तर सांगा की तुम्ही. कोणाला आम्ही मतदान देतोय ती पक्षच राखत नाही. तुम्ही एकात दे- घेताय पैसे देऊन, काय करायचं कोणाला मतदान करून?
मग इथल्या शेतकऱ्या
मग ते त्यांच्या मनाचाच पक्ष आहे, आमच्या मनात शेतकऱ्याच्या मनाचा पक्ष नाही. कोकी दिले की पाहिजे तिकडे जाते तो, आणि आपण देऊन इथं निवडून देऊन काय उपयोगाचा आहे त्याचा?
मग इथल्या शेतकऱ्यांच्या म- मागण्या काय आहेत नेमकं? इथे म्हणजे इथली परिस्थिती काय आहे?
काय ते पक्षच राहत नाही, मागण्याला काय करता? पक्षच राहत नाही, पैसे दिले की तिकडे जातो, पक्ष राहत नाही, काय करायचं त्या प- मागण्याला घेऊन? कुठे टिकणार आहे तुमच्या मागण्या? कोण किस्सा भरेल ते ते- कुठला किस्सा भरतोय ते तिकडे जातो, कुठल्या बी पक्षाचा ते पैसे कोण देतो त्या तिकडे जातो, काय करायचं त्याला निवडून देऊन तर आपण?
मग ते गेले दहा वर्ष झाले संजय काका खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय काय वाटतं तुम्हाला?
काय संजय काका पाणी आणतो म्हणते म्हणते आलेलं ते तकडेच. आता दहा वर्षात ना आता आला म्हणजे आणि परत पाच वर्ष बेपत्ता जो.
लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, काय वाटते कोण येईल निवडून?
काय कोण त्यांचं काय <laughs> तसं काय नाही. संजय काका आलाय, दहा वर्ष झालाय इथं पूर्व भागात एक बी पाय ठेवला नाही. आम्हाला ओळख बी धरत नाही कुठला काय म्हणताय त्यांना कसं काय होते पुढं त्यांचं इच्छा.
मग आता सध्याला महाविकास आघाडीकडून विशाल चंद्रहार पाटील, परत भाजपकडून संजय काका, या दोघांच्या मध्ये जर विशाल पाटील यांनी अपक्ष जर उभारले तर काय होईल नेमकं?
हम्म. संजय काका.
काय वाटते तुम्हाला?
ते नेमकं ते जिंकून येणार की त्यांनी.
कोण येणार निवडून?
ते विशाल पाटील, वसंतदादाच्या घराणं.
अपक्ष जर उभारले तर विशाल पाटील निवडून येईल.
हा, त्यांनी येणार, शंभर टक्के येणार.
बर, मग संजय काकांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा. काय नाही, काय इकडे येत नाही, काय बघत नाही. पूर भाग कसा आहे काय नाही, दुसरा रस्ता आहे, तिथं पाणीचा टंचाई आहे, काय नाही, तळ भरला नाही, काय नाही, वड्याला पाणी सोडतंय म्हणते, काय ते वर्कआउट झाला नाही. नुसतं बोलून जात आहे, काम होत नाही. दहा वर्ष झाला इकडं आलाच नाही त्यांनी. इलेक्शन टायमामध्ये एवढंच येते आणि पुढे इकडं बघत नाही पूर्व भाग कसा आहे काय आहे नाही म्हणून. काय बोलाल काय, तसं काय नाही त्यांच्या आता.